विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवत महायुती सरकारने विविध घोषणांचा पाऊस पाडला. सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. मात्र अद्यापही जानेवारी महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यात आले नसल्याने योजना बंद होते की काय अशा चर्चा सुरू आहेत. अशातच आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडक्या बहिणी योजनेच्या बाबत मोठे वक्तव्य केले आहे. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जानेवारी महिना संपत आला तरी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले नाहीत. 26 तारखेच्या आत लाडक्या बहिणींचे पैसे जमा होतील असं वक्तव्य अजित पवार यांनी केलं. मात्र गरजू महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार असल्याचे त्यांनी सांगितले. ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांच्या पुढे आहे त्यांना यापुढे लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत असेही ते म्हणाले. लाडकी बहीण ही योजना गरजवंत महिलांसाठी आहे, त्यामुळे त्यांना कोणत्याही परिस्थितीत महिन्याच्या महिन्याला पैसे दिले जातील. निवडणुकीच्या निकालानंतर आम्ही घाईगडबडीत होतो, परंतु 2 दिवसांपूर्वीच 3700 कोटी रुपयांचा चेक मी महिला बाल विकास खात्याला दिलेला आहे. त्यामुळे येत्या 26 तारखेपासून बहिणींच्या अकाउंटला पैसे येतील असे अजित पवार यांनी स्पष्ट केले. तसेच ज्या महिलांचे महिन्याचे उत्पन्न 20 ते 21 हजारांपेक्षा अधिक आहे त्या महिलांनी स्वतःहून या योजनेच्या लाभाची गरज नाही असे सांगितले पाहिजे असे आवाहनही अजित पवार यांनी केले आहे.